म्हणजे त्यांचा जन्म नसेल त्याच्या अगोदरपासून मी ह्या क्षेत्रात शंभर टक्के आहे. परंतु थोडंसं वाईट वाटलं की आपला यात दोष नाही, म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी म्हणते त्या प्रकार तो प्रकार झाला. पण मी काय बोलत नाही आणि मी बोललेला आणि मी बोललो असतो तर शंभर टक्के मी जे काय ग्रुपवर माफी मागितली असेल, तुम्ही जे माझ्याबद्दलच्या ज्या कमेंट केल्या किंवा काय जे म्हणजे आल्या की बाबा म्हणजे श्रद्धांजली असेल, शिव्या दिल्या असतील, तर मी मान्य मोठ्या मनानं मान्य सुद्धा केले असतील. आपण बऱ्याच वेळा बघितलं असेल, मी मैदानात सुद्धा माफी मागाय कमी पडत नाही जिथं मी चुकतो तिथं. परंतु जिथं मी काही केलंच नाही तिथं तुम्ही नाहक माझी विनाकारण आपण बदनामी केली. अं, विनंती राहिली इथून पुढं जे जे काय असतील, कोण कमेंट करणारे असतील, ज्यांनी ह्या पोस्ट बनवल्या असतील, चाहता वर्ग बैलाच असेल, कृपया आपण पूर्ण त्याची खात्री घ्या, कोण बोललंय नक्की बघा, त्याची माहिती घ्या, नंतर आपण ह्या व्हिडिओ बनवा. कारण एखाद्याला विनाकारण बदनाम करणं आणि तुम्ही काल तो प्रकार केला, मला बदनाम करायचा तो केला, परंतु ठीक आहे, आम्ही समजून घेतो. आपल्यालाही कळालं असेल की नक्की काय बाबा तात्याच होते का दुसरं कोण होतं, बघून त्याची माहिती घ्या, त्या पद्धतीने आपण ह्या पोस्ट इथून.